नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आपली आजची रेसिपी आहे शेवग्याच्या शेंगाची चमचमीत अशी सुकी भाजी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथं चार शेवग्याच्या शेंगा स्वच्छ धुवून चिरून घेतलेल्या आहेत. तीन इंचामध्ये मी त्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्यावरची साल काढून घेतली आहे. तर जेवढी शक्य होईल तेवढी त्यावरची साल काढायची, त्यामुळं शेंगा अगदी पटकन शिजल्या जातात. त्यानंतर एका पॅनमध्ये किंवा कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घ्यायचं. तेल छान गरम झालं की पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकायचं. जिरं मोहरी छान तडतडली की त्यामध्ये टाकायचा आहे कढीपत्ता, सोबतच कांदा टाकायचा आहे. तर मी तर एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक चिरून टाकला आहे. आता कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. अगदी खमंग अशी फोडणी तयार करायची. तर कांदासुद्धा आपला इथं व्यवस्थित असा परतून झालेला आहे, त्याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे. आता यामध्ये टाकायचा आपल्याला लसूण, आलं आणि कोथिंबीरचा ठेचा. तर मी इथं सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेली आहे. आता लसूणसुद्धा छान आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर मी इथं लसूणसुद्धा अगदी व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. आता यामध्ये टाकूया टोमॅटो. तर मी इथं एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून टाकलेला आहे. आता टोमॅटो थोडासा परतून घ्यायचा आणि टोमॅटो लवकर मऊ व्हावा यासाठी यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून टोमॅटो छान व्यवस्थित असा परतून घ्यायचा. अगदी मऊ होईपर्यंत टोमॅटो आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा मी व्यवस्थित असा इथं परतून घेतला आहे, छान व्यवस्थित मऊ झालेला आहे. आता यामध्ये टाकूया एक चमचा काळं तिखट म्हणजेच काळा मसाला, अर्धा चमचा बॅडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि एक चमचा मी इथं धनिया पावडर टाकलेला आहे. सोबतच एक चमचा गरम मसाला टाकायचा. आता सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित असे परतून घ्यायचे. सर्व मसाले व्यवस्थित असे परतून झाले की त्यामध्ये टाकूया चिरलेल्या शेवग्याच्या शेंगा. तर मी इथं शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतलेल्या नाहीत, डायरेक्टच यामध्ये टाकणार आहे. जर त्यावरची साल व्यवस्थित काढली की शेंगा अगदी पटकन शिजल्या जातात. तुम्हाला जर उकडून यामध्ये टाकायच्या असतील तर तुम्ही तसंही करू शकता, पण शेंगा उकडवून टाकल्या की त्यामधलं पाणी शिल्लक राहतं आणि शेंगाला मग तेवढी छान चव येत नाही. डायरेक्टली जर शेंगा मसाल्यामध्ये टाकून शिजायला घेतल्या की अगदी चवदार अशा शेंगा तयार होतात. तर मी इथं मसाल्यामध्ये व्यवस्थित शेंगा परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये टाकूया पाणी. तर मी इथं एक ग्लास छान गरम पाणी करून टाकलेलं आहे. तर पाणी टाकून थोडंसं परतून घ्यायचं. आता यावरती झाकण लावायचं आणि मध्यम गॅसवरती तीन ते चार मिनिट शेंगा छान अशा शिजवून घ्यायच्या. अधूनमधून एक दोन वेळा झाकण काढून शेंगा परतून घ्यायच्या, म्हणजे सर्व साईडनी शेंगा व्यवस्थित शिजल्या जातील. तर इथं दोन मिनिटानंतर आपण झाकण काढूया आणि शेंगा थोड्याशा परतून घेऊ, म्हणजे सर्व बाजूनी शेंगा व्यवस्थित अशा शिजल्या जातील.
तर दोन मिनिटांनंतर बघा याचा थोडासा रंगसुद्धा चेंज झाला आहे, पण शेंगा अजून शिजलेल्या नाहीत. तरीही आपण शेंगा शिजल्या आहेत का नाही ते चेक करून बघूया. तर शेंगा अजून शिजलेल्या नाहीत, अजूनही कच्च्याच आहेत. तर परत आपण यावरती झाकण लावून मध्यम गॅसवरती एक तीन ते चार मिनिट शेंगा शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटांमध्ये शेंगा अगदी व्यवस्थित शिजल्या जातात. तर मी यावरती झाकण लावलं आहे. आता तीन ते चार मिनिटांनंतर आपण झाकण काढूया. तर तीन ते चार मिनिटांनंतर झाकण काढलेलं आहे. थोड्याशा शेंगा आपण परतून घेऊ. थोडंसं परतून झालं की आता यामध्ये टाकायचं आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तर मी इथं दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घेतला आहे. यामुळे चवही छान येते आणि भाजीला बाइंडिंगसुद्धा येतं. तर आता शेंगदाण्याचा कूट टाकून भाजीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. कुठलंही वाटण करायची गरज नाही, अगदी साधी सोपी पद्धत आहे. झटपट या शेंगा तयार होतात, खायला अगदी अप्रतिम चवदार लागतात. ट्राय करून बघा एकदा, तुम्हालासुद्धा नक्कीच आवडतील. तर इथं मी शेंगदाण्याचा कूट यामध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घेतला आहे. आता आपण शेंगा शिजल्या आहेत का नाही ते बघूया. तर बघा शेंग आपली व्यवस्थित अशी शिजलेली आहे, छान मऊ झाली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता यामध्ये टाकायचं आहे आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकून थोडंसं परत एकदा आपण मिक्स करून घेऊया. भाजी आपली छान अशी शिजलेली आहे, शेंगा छान व्यवस्थित शिजल्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.